नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आपला IBPS current affair या चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई भरती प्रश्नसंच 2 बघणार आहोत. चला तर मित्रांनो, आता आपण प्रश्नांकडे वळूया. प्रश्न पहिला, नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये PDE ही सर्व्हिस वापरली जाते, तर यातील P हे अक्षर काय दर्शवते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पब्लिक. तर मित्रांनो, PDEचा लॉंग फॉर्म आहे पब्लिक डाटा एंट्री. अशा प्रकारचे प्रश्नसुद्धा IBPS आपल्या पेपरमध्ये विचारत असते, त्यामुळे या लॉंग फॉर्मवर आपल्याला भर द्यायचा आहे. नोंदणी व मुद्रांक विभाग संदर्भात प्रश्न दुसरा, नोंदणीसाठी वेळ आरक्षित करण्यासाठी खालीलपैकी कोणती ई सर्व्हिस वापरली जाते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ई स्टेप इन सर्व्हिस. नोंदणी व मुद्रांक विभागाविषयी प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्र विवाह नोंदणी अधिनियम 1998 नुसार ग्रामीण भागातील ग्रामपंचायतीमध्ये विवाह नोंदणी निबंधक म्हणून कोण काम पाहत असतो? तर याचं योग्य उत्तर आहे ग्रामसेवक म्हणजेच ग्रामपंचायत अधिकारी. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणते राज्य महाराष्ट्राच्या वायव्य दिशेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ई, गुजरात. प्रश्न क्रमांक 5, 6 जून 2025 रोजी भारतीय रिझर्व्ह बँकेने घोषित केलेला रेपो रेट किती आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 5.50%. प्रश्न क्रमांक 6, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार महाराष्ट्र व गुजरात राज्यांसाठी विशेष तरतुदी केल्या गेल्या आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कलम 371नुसार. प्रश्न क्रमांक 7, कबड्डी विश्वकप 2025मध्ये पुरुष आणि महिला या दोन्ही गटामध्ये भारताने विजेतेपद पटकावले आहे, तर ही स्पर्धा कुठे पार पडली? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, इंग्लंड येथे. प्रश्न क्रमांक 8, 2025 सालचा सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार संस्थात्मक श्रेणीमध्ये कोणत्या संस्थेला मिळाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, भारतीय राष्ट्रीय महासागर सूचना सेवा केंद्र. प्रश्न क्रमांक 9, जानेवारी 2025मध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, न्यायमूर्ती आलोक आराधे. नोंदणी व मुद्रांक विभागासंदर्भात आणखी एक प्रश्न. प्रश्न क्रमांक 10, विशेष विवाह अधिनियम 1954नुसार विवाह नोंदणीसाठी किमान किती दिवसांची पूर्वसूचना द्यावी लागते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 30 दिवसा अगोदर पूर्वसूचना द्यावी लागते. मित्रांनो, अशाच प्रश्नांसाठी आपण आमचा टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. यासाठी आपण 8552846462 या नंबरवर व्हॉट्सअपद्वारे हाय मेसेज करू शकता. धन्यवाद.